जालना शहरातील मंठा रोडवरील चौधरी नगर भागात दिवसा अकरा ते बाराच्या दरम्यान घराचे कुलूप तोडून चोरी झाल्याची घटना घडली होती. रेखा सदडेकर या घरकाम आटोपून बाहेर भाजीपाला घेण्यासाठी मार्केटमध्ये घराला कुलूप लावून गेल्या होत्या. घरी आल्यावर चोरी झाल्याचे समजताच त्यांनी या घटनेची माहिती त्यांच्या पतींना दिली. त्यानंतर त्यांनी तालुका पोलीस स्टेशन येथे जाऊन तक्रार नोंद केली होती. ही चोरी दुसऱ्याच दिवशी उघड करण्यात जालना पोलिसांना यश आले. यामध्ये आरोपींकडून पाच लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. किशोर तेजराव वाया असे चोरी करणाऱ्या आरोपीचे नाव समजते आहे. याला मेरा बुद्रुक चिखली, जिल्हा बुलढाणा येथून स्थानिक पोलिसांच्या मदतीने अटक करण्यात आली. त्याचा साथीदार रुद्राक्ष चंद्रभान पवार, राहणार फतेपूर, तालुका खामगाव, बुलढाणा हा अद्याप फरार असून पोलीस त्याचाही शोध घेत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक सुरेश सोनवणे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे कैलास खाराडे, जगदीश बावणे, तालुका पोलीस ठाण्याचे मानसिंग बावरे, विशाल काळे, चालक जायभावे जायभाये, बाळू ढाकणे यांनी बुलढाणा जिल्ह्यातून या चोरी करणाऱ्या चोराच्या मुसक्या आवळल्या आहेत, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
तेवीस तारखेला एक घरफोडी झालेली होती. रेखा सदडेकर म्हणून आहेत, त्यांच्या घरी घरफोडी झालेली होती. दिवसाची घरफोडी होती आणि त्यामध्ये साधारणपणे पाच लाख रुपयाचा माल चोरीला गेलेला होता. सोन्याचे दागिने होते आणि आमच्या टीमने पोलीस स्टेशन तालुका जालन्याचे पी I आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पी I यांनी त्यांची एक संयुक्त टीम तयार केलेली होती या गुन्ह्याच्या तपासाकरता आणि अन्य शहरामध्ये घरफोडीचे गुन्हे घडलेले होते. त्या टीमला ब्रेक थ्रू मिळाला. काही तांत्रिक विश्लेषण आणि आम्ही जे क्रिमिनलचे रेकॉर्ड आमच्याकडे उपलब्ध असतात त्या रेकॉर्डचा अभ्यास केल्यानंतर ही जी मोडस होती गुन्हा करण्याची कार्यपद्धती, त्यावरून एक मेरा जिल्हा बुलढाणा इथला एक आरोपी आहे किशोर तेजराव वायाळ यांनी केलेली असावी असा संशय आला. म्हणून आमच्या त्या पथकाने त्याला आरोपीला ताब्यात घेतलं, त्याचं इंट्रोगेशन केलं, त्यांनी ते घरफोडी केल्याचं कबूल केलं आणि आम्हाला त्या गुन्ह्यातला सर्व मुद्देमाल काढून दिलेला आहे. साधारणपणे पाच लाख रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. आरोपीला काल कोर्टासमोर हजर केलं असता अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. त्या दरम्यान अजूनही काही घरफोडीचे गुन्हे उघडकीला येण्याची शक्यता आहे जिल्ह्यामध्ये, त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर अपर पोलीस अधीक्षक आयुष मोकाणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सुरेश सोनवणे साहेब, पंकज जाधव साहेब आपले स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आणि त्यांच्यासोबत जी टीम आहे त्या टीमने ही कामगिरी केलेली आहे. A P I Atul Patil, स्थानिक गुन्हे शाखेचे हेड कॉन्स्टेबल कैलास खारडे, जगदीश बावणे, मानसिंग पवार, विलास आठवळे, तालुका पोलीस स्टेशनचे भडांगे, विशाल काळे, जायभाये, बाळू ढाकणे आणि या टीमने हा गुन्हा उघडकीला आणलेला आहे, आरोपी अटक केलेला आहे. आणि अजून यामध्ये काही आरोपी आहेत निष्पन्न, त्या आरोपींना पण अटक करणार आहोत आणि अन्य गुन्हे उघडकीला आणण्याच्या दृष्टीने तपास करत आहोत.
अ, साहेब, या आरोपीवर यापूर्वी देखील घरफोडीचे अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे. जालना जिल्ह्यात अ, यापूर्वीचे काही गुन्हे आरोपीवर दाखल आहेत का आणि अजून गुन्हे अ, उघडकीस येण्याची शक्यता आहे?
जालना जिल्ह्यामध्ये या आरोपीवर खूप गुन्हे दाखल आहेत, त्याचा रेकॉर्ड कंपाईल करायचा आम्ही काम करत आहोत. पण त्याशिवाय या आरोपीवर अन्य जिल्ह्यामध्ये, नजीकच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असतील, नाशिक ग्रामीणमध्ये असतील, तिथेही गुन्हे दाखल आहेत. त्याचं गुन्हेगारीचं पूर्ण अभिलेख आम्ही जमा करत आहोत आणि सध्याच्या परिस्थितीत तर अजून एक चार पाच गुन्हे तरी उघडकीला येण्याची शक्यता आम्हाला वाटते. त्या दृष्टीने आम्ही इन्व्हेस्टिगेशन, इंटरोगेशन करत आहोत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.